14 वर्षांची प्रतिज्ञा, पंतप्रधानांनी स्वहस्ते संपवले व्रत. PM मोदींसाठी रामपाल कश्यप 14 वर्षांपासून अनवाणी, स्वतः घालून दिले जोडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी हरियाणातील कैथल येथील रहिवासी रामपाल कश्यप यांची भेट घेतली. रामपाल कश्यप हे गेल्या 14 वर्षांपासून अनवाणी होते आणि मोदी पंतप्रधान होईपर्यंत बूट घालणार नाही अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती. पंतप्रधानांनी सोमवारी हरियाणाच्या यमुनानगरच्या भेटीदरम्यान कैथल येथील रामपाल कश्यप यांची भेट घेतली आणि ते त्यांना प्रत्यक्ष भेटून पंतप्रधानांनी त्यांना पादत्राणे घालायला लावली. यमुनानगरच्या भेटीदरम्यान पंतप्रधान मोदींनी कश्यपला पादत्राणे घालण्यास मदत केली, ज्यामुळे त्या निष्ठावंत कार्यकर्त्याचे दीर्घकाळचे वचन पूर्ण झाले. पंतप्रधानांनी या घटनेचा व्हिडिओ मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट केल्यानंतर हा क्षण सगळीकडे मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात आला. यमुनानगरमधील आजच्या जाहीर सभेत मी कैथल येथील श्री रामपाल कश्यपजी यांना भेटलो. त्यांनी 14 वर्षापूर्वी प्रतिज्ञा केली होती, मी पंतप्रधान झाल्यानंतर ते फक्त पादत्राणे घालतील आणि ते मला भेटू शकले, असे पंतप्रधान मोदींनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. ते पुढे म्हणाले, रामपालजींसारख्या लोकांबद्दल मी नम्र आहे, त्यांचे प्रेम स्वीकारतो, पण अशा प्रतिज्ञा घेणाऱ्या सगळ्यांना विनंती करू इच्छितो, तुमचे प्रेम मला खूप आवडते, मात्र कृपया सामाजिक कार्य आणि राष्ट्र उभारणीशी जोडलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, असे आवाहन पंतप्रधानांनी पुढे बोलताना केलं आहे. पंतप्रधान मोदींच्या पोस्टमध्ये एक व्हिडिओ होता, ज्यामध्ये ते रामपाल कश्यपला घालण्यासाठी बूट देताना आणि असे पुन्हा करू नकोस, काम करत राहा, स्वतःला दुःख देऊ नकोस असं म्हणत असल्याचं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.